नमस्कार, मी कांचन उद्धव शिंदे. मी ADARSH VIDYALAYCHIKHali इयत्ता 9वीत शिकते. माझ्या वर्ग शिक्षिकेचं नाव सौ भावसार मॅडम आहे. मी आज तुम्हाला स्वच्छतेविषयी माहिती सांगणार आहे. स्वच्छता हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता म्हणजे आपले शरीर, मन, परिसर स्वच्छ ठेवणे. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे, जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. आपल्यासाठी पाणी व अन्न जसे महत्त्वाचे आहे, तसेच स्वच्छताही महत्त्वाची आहे. आपल्या घराची आपण स्वच्छता केली पाहिजे. जिथे स्वच्छता नांदते तेथे देव वास करतो असे म्हणतात. आपण सर्वांनी नियमित दात घासले पाहिजे. आपण अंघोळ केली पाहिजे. आपले घर स्वच्छ ठेवले पाहिजे. हे निरोगी व शांततापूर्वक जीवन जगण्याचे गरजेचे आहे. आपण व्यक्तिगत स्वच्छता इतकेच आपण घराची, गावाची व देशाची स्वच्छता करणे गरजेचे आहे. आपण बघतो की जिकडे तिकडे प्लॅस्टिक दिसते. दुकानात, रस्त्यावर, नाल्या नद्यात प्लॅस्टिक अडकलेले दिसते. प्लॅस्टिकचे प्रमाण खूप जास्त झाले आहे. त्यासाठी आपण कापडी पिशव्यांचा वापर केला पाहिजे. स्वच्छतेचे महत्त्व आपल्याला कळायला हवे. स्वच्छता हे केवळ सरकारचे काम नाही, तर ते प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. Let's change. Jai Hind, Jai Bharat.